yavatmal येथे उभारण्यात येणाऱ्या सत्यसाई हॉस्पिटलच्या भूमिपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. भारताचे महान क्रिकेटपटू आणि भारतरत्न सन्मानित sunilgavaskar यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. गरिबांकरिता मोफत व दर्जेदार आरोग्य सेवा देणाऱ्या या हॉस्पिटलमुळे yavatmal जिल्ह्यात आरोग्य व्यवस्थेला नवे बळ मिळणार आहे.
yavatmal शहराजवळील किन्ही ग्रामपंचायत हद्दीत उभारण्यात येणाऱ्या सत्यसाई हॉस्पिटलच्या भूमिपूजनाचा सोहळा बुधवारी भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी देशातील नामवंत माजी क्रिकेटपटू व भारतरत्न सन्मानित sunilgavaskar यांची प्रमुख उपस्थिती होती. भूमिपूजनाच्या वेळी धार्मिक विधी, मंत्रोच्चार आणि पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना sunilgavaskar यांनी सत्यसाई संस्थेच्या मानवतावादी कार्याचे विशेष कौतुक केले. ग्रामीण, आदिवासी तसेच गरीब रुग्णांसाठी हे हॉस्पिटल आरोग्य सेवेचा मोठा आधार ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सत्यसाई संस्थेमार्फत देशभरात मोफत आणि अत्याधुनिक वैद्यकीय सेवा दिली जात असून लाखो रुग्णांना त्याचा लाभ मिळत असल्याचे त्यांनी नमूद केले. या हॉस्पिटलमध्ये भविष्यात अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा, तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा, गरीब व गरजू रुग्णांसाठी मोफत उपचार उपलब्ध करून दिले जाणार असे सांगण्यात आले. कार्यक्रमाला सत्यसाई संस्थेचे पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रशासनातील अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे yavatmal जिल्ह्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
यही आशा करता हूँ कि ये जो हॉस्पिटल बनेगा, मदर एंड चाइल्ड सेंटर बनेगा, वो एक ऐसा मदर एंड चाइल्ड सेंटर बनेगा जिससे आगे जाकर बच्चों की दिल की जो इलनेस है वो बहुत बहुत कम होती जाएगी, क्योंकि बच्चे हमारा फ्यूचर है और जब हम बच्चों का ख्याल रखेंगे तो हमारा देश भी आगे बढ़ेगा.
yavatmalसाठी आरोग्य क्षेत्रात एक ऐतिहासिक पाऊल ठरणाऱ्या या सत्यसाई हॉस्पिटलमुळे हजारो गरजू रुग्णांना मोफत आणि दर्जेदार उपचार मिळणार आहेत. yavatmal जिल्ह्यासाठी ही एक अत्यंत सकारात्मक आणि दिलासादायक घडामोड आहे.